तलवार हाती छाटला मुघली अहंकार, घेऊन तलवार हाती छाटला मुघली अहंकार, जिजाऊ तुमच्या नावाचा, जिजाऊ तुमच्या नावाचा, दाही दिशा जय जयकार, दाही दिशा जय जयकार. नमस्कार, माझे नाव अमृता गणेश खंगले. मी इयत्ता चौथी वर्गात शिकते. आज शेकडो वर्षानंतर ही माँसाहेब जिजाऊंचे नाव आपल्या ओठांवर आहे. हे जिजाऊ हे शब्द उच्चारताच प्रचंड ऊर्जा आपल्याला येते. महाराष्ट्राच्या मातीत असा कोणी नसेल की ज्यांना जिजाऊंविषयी माहिती नसेल. महाराष्ट्राच्या तळ्या खोलावर, मातीच्या कणाकणावर, महाराष्ट्राच्या प्रत्येकाच्या मनावर हे जे नाव कोरलंच ते म्हणजे स्वराज्य जननी माय माऊली माँसाहेब जिजाऊ. अधिक शक्तीचे रूप म्हणजे जिजाऊ, अधिक शक्तीचे रूप म्हणजे जिजाऊ आणि न्यायाला चिरणारी वाघीण म्हणजे जिजाऊ, स्वराज्याची प्रेरणा म्हणजे जिजाऊ, यांच्या पराक्रमाची गाथा म्हणजे माँसाहेब जिजाऊ. ह्या एक आदर्श माता आहेत. बारा जानेवारी बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव साली बुलढाणा येथील सिंदखेड येथे त्यांचा जन्म झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखुजीराव जाधव आणि त्यांच्या आईचे नाव म्हाळसाबाई असे होते. तो काळ असा होता की समस्त मुघलांचा अत्याचार होता. लयत जुलूम अन्यायाने त्रस्त झाली होती. त्या अत्याचारातूनच मुक्त व्हायचे अशा वेळी त्यांच्या पोटी शिवबा जन्माला. जिजाऊ त्यांना रामायण, महाभारत, महाभारत, शौर्याच्या कथा सांगत आपल्या रयतेच्या सुखासाठी स्वराज्य निर्माण करण्याचे काम तुम्ही करू शकता असा आत्मविश्वास जिजाऊंनी शिवरायांमध्ये घातला. ज्याला स्त्री आई म्हणून कळली, ज्याला स्त्री आई म्हणून कळली तो जिजाऊंचा शिवबा झाला. ज्याला स्त्री आई म्हणून कळली तो जिजाऊंचा शिवबा झाला. ज्याला स्त्री बहीण म्हणून कळली तो मुक्ताईचा ज्ञानदेव झाला. ज्याला स्त्री बहीण म्हणून कळली तो मुक्ताईचा ज्ञानदेव झाला. ज्याला स्त्री मैत्री म्हणून कळली तो राधेचा श्याम झाला. ज्याला स्त्री मैत्री मैत्रीण म्हणून कळली तो राधेचा श्याम झाला. आणि ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळली तो सीतेचा राम झाला, तो सीतेचा राम झाला. एक माता जितकी प्रेमळ असते तितकीच खणखणी असते, ती म्हणजे राजमाता जिजाऊ. जिजाऊ जिजाऊंनी स्वराज्यातील प्रत्येक मावळ्यांना आपल्या शिवबाप्रमाणेच मानले होते. प्रत्येक मावळ्यांना आपल्या शिवबाप्रमाणेच मानले होते. महासाहेब एका शब्दासाठी जीवावर जीव देणारे मावळे ह्या महाराष्ट्राच्या मातीत घडले होते. पण स्त्री माती समान असते, रयत ही लेकरा समान असते. पण स्थितीचा आदर करावा, प्रजेच्या रयतेच्या लेकरासारखा सांभाळ करावा अशी शिकवण जिजाऊंनी शिवरायांना दिली. छत्रपती शिवाजी महाराज आपल्याला लाभले ते लाभलेत म्हणूनच ते केवळ नाही, जिजाऊ म्हणूनच नाही. म्हणूनच मला एवढे म्हणूनच मला एवढे बोलावेसे वाटते की नाले घे तू अशी काही उंच भलाली, नाले घे तू अशी काही उंच भलाली, पाहत राहील तुझ्याकडे ही दुनिया सारी, ही दुनिया सारी. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय जय जिजाऊ, जय शिवराय.
तर मित्रांनो, जागतिक महिला दिनानिमित्त राबवला जाणारा हा उपक्रम आणि या स्पर्धकाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच तुमची प्रतिक्रिया आम्हाला कळवा आणि तुमच्या आवडत्या स्पर्धकाला विजेता बनवण्यासाठी या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. धन्यवाद.
Prabodhan बहुउद्देशीय संस्थेच्या सामाजिक उपक्रमांच्या प्रत्येक अपडेटसाठी Prabodhan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.